लवूळ क्रमांक 2 येथील जिल्हा परिषद शाळेला गत 15 दिवसापासून शिक्षक मिळत नसल्याने या ठिकाणी असलेल्या विद्यार्थ्यांचे प्रचंड शालेय नुकसान होत असल्याच्या तक्रारी गावकरी व पालकांनी केल्या आहेत.
फेसबुक live करायला.
बीड जिल्ह्यातल्या वडवणी तालुक्यातील लवूळ क्रमांक 2 या ठिकाणी असलेली जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा ही 1 ते 7 वर्गापर्यंत आहे. या ठिकाणी 5 शिक्षकांची नियुक्ती होती, मात्र त्या 5ही शिक्षकांच्या बदल्या झाल्याने या ठिकाणी नव्याने भरती करण्यात आलेल्या एका शिक्षकावर हेच 1 ते 7 वर्ग चालतात. गत 15 दिवसापासून येथील गावकऱ्यांनी व पालकांनी मागणी करूनही शिक्षक मिळत नसल्याने पालकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. पाहूया डोंगरचा राजा खास रिपोर्ट.
आणि आता तुम्ही सला बसली.
हो,
हा, जोपर्यंत या शाळेत नाही तोपर्यंत या आंदोलन चालू राहणार आणि हे सगळंच आहे.
शिक्षक येत नाही तोपर्यंत
दोन शिक्षक आधार ते दिले, ते दारू पिऊन येतात मुलं, इथं शिक्षक येत यांचा वास यायला बसणार नाहीत मुलं सांगायला घरी.
ते बी 11-12 वाजता येते, 2ला जाते, त्यांचा काही नाही.
हम्म.
नाही, खिचडीमध्ये बी आळ्या निघ, समजा कचरा निघत आहे.
दुर्लक्ष आहे सगळं शाळेत.
हा, दुर्लक्ष, व्यवस्थित शिक्षक नाही तर फक्त एकच शिक्षक बंद झालं.
आता तात्काळ काहीतरी यांनी शासनाने याच्यावर कारवाई केली पाहिजे असं तुमचं मत आहे?
शासनाने तत्काळ शिक्षकाची नियुक्ती करावी अशी आमची एक नम्र विनंती आहे.
शासनाने शिक्षक नियुक्त करून आमची शाळा सुरळीत चालू केली पाहिजे.
ठीक आहे.